शेतकऱ्यांना हेलिकॉप्टर उपलब्ध करू शेतकऱ्यांच्या मुलीचं शिक्षण शेतकऱ्यांच्या मुलीचं शिक्षण लाडक्या शिक्षण शेतकऱ्यांचे पानधन रस्ते खुले शेतकऱ्यांना न्याय शेतकरी एक जुटीचा शेतकरी एक जुटीचा आज दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी मोजे कलगाव ते भांडेगाव हे तीन ते चार किलोमीटरचा जो पांधन रस्ता आहे हा पाधन रस्ता त्या पाणन रस्त्याला क्रमांकही मिळालेला आहे एव मंजुरी मिळालेली आहे परंतु काही राजकीय दबावाखाली आणि शेतकरी द्वेषापोटी काही राजकीय लोकांनी तो रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याहून जाताना त्या भागातल्या शेतकऱ्यांना फार अडचणी येत आहेत त्यांना आता, आता खरिपाची पेरणी डोक्यावर खत बी बियाणी घेऊन करायची वेळ पडली एवढंच नव्हे तर मौजे कलगाव या ठिकाणच्या नागरिकांना त्या भांडेगावला आरोग्य केंद्रातही जावं लागतं नव्हे तर जनावरांच्या पशु पशु दवाखान्यातही त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं नव्हे तर सरकारच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना आठवी ते बारावी पर्यंत शिक्षणही त्याच रस्त्यानं करावं लागतं परंतु त्या लाडक्या बहिणीच्या शिक्षणावर गदा आणण्याचं काम जी काही पालकमंत्री पांधन योजना आहे तिला केराची टोपली दाखवून आमच्या बहिणींच्या शिक्षणावर गदा आणण्याचं काम संबंधित विभागानं या ठिकाणी केलेलं आहे काही शेतकऱ्यांनी काही राजकीय लोकांनी केलेलं आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव मग ते मौजे कलगावचे असू द्या मौजे भांडेगावचे असू द्या आम्ही या सर्व शेतकरी बांधवांनी मान्य जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये एक मागणी केली की महोदय आम्हाला जर आमच्या शेतकऱ्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसेल दवाखान्यामध्ये जाण्यासाठी रस्ता नसाल मुलींना शिकण्यासाठी जर रस्ता नसाल तर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी हेलिकॉप्टरची उपलब्धता करून दिली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या आमच्या मुलीचं शिक्षण त्या ठिकाणी केलं पाहिजे अशी रास्त मागणी आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे